मंडळी, उद्याच्या मैदानासाठी बघा आपले सर्जासुद्धा आलेले आहे. पाहू शकता तुम्ही आपल्या सर्जाला, हिंदकेसरी सर्जा. आणि त्याच्यासोबत मंडळी आपला सुंदरसुद्धा आलेला आहे. बघा, सुंदरला पण पाहू शकतात आपण. आणि मंडळी, तिकडे तुम्हाला ब्लॅकवाला नंदी दिसत असेल, तो सुद्धा आलेला आहे. त्याचं नाव आहे मंडळी साई. साईला पण घेऊन आलेले आहेत मंडळी आज राहुलदादाच्या फार्म हाऊसवर. पाहू शकतात तुम्ही, निंबाळकर सरांचे नंदी आलेले आहेत मंडळी आज मुंबईमध्ये. पाहू शकता उद्याच्या लढतीसाठी मित्रांनो, उद्याच्या लढती तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. बिंजोरच्या शर्ती आहेत मित्रांनो बोनिवली अड्ड्यामध्ये मुंबईमध्ये. खूप मोठा मित्रांनो हा मैदान होणार आहे. तिथे अनेक बैलांचा सत्कार समारंभसुद्धा करण्यात येणार आहेत. मंडळी, जवळपास 70 बैल आहेत ना, त्यांचा स्वागत करण्यात येईल तिथे. मंडळी, हा स्वागत सकाळी 11च्या दरम्यान होणार आहे असं आपल्याला समजलेलं आहे. आणि खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या नंदींना. उद्या नक्कीच गुलाल घेतील आपले सर्जा आणि सुंदर. आपल्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा चॅनलच्या माध्यमातून.